चार मुलींनी आईच्या पार्थिवाला खांदा देऊन अंत्यसंस्कार केल्याची घटना समोर आलेली आहे. जेव्हा नातेवाईकांनी अंत्यसंस्कारासाठी नकार दिला तेव्हा आईच्या मृत्यूनंतर मुलींनी स्वतःला सावरलं, पण त्यांच्यासोबत आईच्या मृत्यूनंतर केले जाणारे विधी पार पाडले. याच्यामागे कारण काय ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सध्या या मुलींची सर्वत्र चर्चा रंगलेली आहे. झारखंडच्या गिरिडीहच्या सैरोनमध्ये जमिनीच्या वादात नातेवाईकांनी मृतदेहावर अंतिम संस्कार करण्यास नकार दिला. नातेवाईकांनी नकार दिल्यानंतर मुलींनी आईच्या पार्थिवाला खांदा तर दिलाच, शिवाय स्मशानभूमीत नेऊन अंत्यसंस्कारही केले. मुलींनी आईच्या पार्थिवाला खांदा देऊन अंत्यसंस्कारासाठी स्मशानभूमीत नेल्याच्या घटनेची सर्वत्र चर्चा होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार गजगुंडा पंचायतीच्या सैरोनमध्ये दुखन पंडित याची पत्नी सांझोदेवी यांचा मृत्यू झाला. सांझोदेवीच्या मृत्यूची माहिती मिळताच नातेवाईक आणि मुला मुलींसह घरी आल्या. सांझोदेवीला चार मुली होत्या. मुलगा नाही. मुलींचे लग्न झाल्यावर आणि मुलगा नसल्यामुळे जमिनीवरून वाद झाला. सांजो यांच्या निधनानंतर नातेवाईकांनी अंत्यसंस्कार करण्यास स्पष्टपणे नकार दिला. दुखन पंडित यांना तीन भाऊ होते. दुखन पंडित यांचे यापूर्वीच निधन झाले आहे. दुखन पंडित यांच्या पत्नी सांजोदेवी यांच्या वयाचे पासष्टव्या वर्षी शुक्रवारी दुपारी दोन वाजता निधन झाले. मृत्यूची माहिती मिळताच चार मुली आल्या. दुखन पंडित यांचा मोठा भाऊ, मधला भाऊ यांनी जमिनीच्या वादामुळे पार्थिव उचलण्यास नकार दिला. त्यानंतर दुखन पंडिताच्या चार मुलींनी आईला खांदा दिला आणि स्मशानभूमीत नेले.